नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण 16 नोव्हेंबर रोजीचा चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण लागण म्हशी पण दाखवणार आहोत आणि दुधाच्या म्हशी पण. आता शेतकऱ्यांचे कमेंट्स येत आहे की कमी किमतीच्या म्हशी दाखवा, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण कमी किमतीच्या पण म्हशी दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचा. तर चाळीसगावच्या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला 35-40 हजारापासून म्हैस भेटते, 1.5-2 लिटरची 35-40 हजारापासून तर लाख 1.5 लाखपर्यंत किमतीच्या तुम्हाला इकडे म्हशी बघायला भेटणार आहे. तर चला मग आपण तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो. तर मित्रांनो तुम्हाला आपण खास करून कमी किमतीच्या जास्त करून आज म्हशी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. जनेल का तोलावर आहे भाऊ?
तोला
तोलावरची आहे का? कोण गावची तुम्ही?
सावरगाव, नांदगाव सावरगाव.
सावरगावची, नांदगाव सावरगावची. काय किंमत वगैरे याची?
1.5.
1.5 लाख रुपये. 1.5 लाख रुपये सांगायला, व्यवहाराला कमी जास्त होईल.
हा, होऊन जाईल.
जनल्यावर किती देते?
6 लिटर दूध देईल.
6 लिटर जनल्यावर दूध देते का?
हा
बरोबर. तर मित्रांनो तोलावरची म्हैस बघू शकता तुम्ही. शेतकरी का आपण?
हा, शेतकरी.
नंबर आहे का तुमच्याकडं?
हा, 8261887013.
बोला. हां, बरोबर. काय मागणी लागली का आता? आली चालू चालू आलेली आहे का बाजारामध्ये?
आत्ता चालू आली.
तर मित्रांनो तुम्हाला पण म्हैस मागून दाखवणार आहोत. ते आपली का हो?
हा हा.
हिची काय किंमत आहे?
ही 60,000 रुपये
हिची 60,000 रुपये सांगायला आहे का? तर मित्रांनो या म्हशीची 60,000 रुपये सांगायची किंमत आहे. दूध किती भाऊ?
9 लिटर दूध.
कोण गावची तुम्ही?
साखरी.
साखरीची आहे का? 9 लिटर दूध आहे. व्यापार आहे का आपला?
हो.
किती आणले? एकच आणली का?
3 आणले होते, 2 देवान गेले.
दोन विकले आपण, एक बाकी का? नंबर आहे का तुमच्याकडं?
हो आहे.
बोला बरं.
90 28 48 98 19.
बरं, चालेल. बरं, तर मित्रांनो तुम्हाला त्या म्हशी मागून दाखवून देतो मी. तर ही म्हैस बघा मित्रांनो तुम्ही, 60,000, हिची 1.5 लाख रुपये किंमत वाली म्हैस. आता इकडे तुम्हाला काही म्हशी दाखवतो आपण, शेतकऱ्यांच्या प्लस व्यापाऱ्याच्या म्हशी दाखवणार आहोत.
कोण येईल का अजून?
आज नहीं लाएंगे शेठ? ये वाले अपनी है क्या? क्या बोल रहे शेठ इसके?
1.15, 1,15,000.
1.15 बोल रहे हैं क्या? 1,15,000. मित्रांनो म्हैस बघा तुम्ही, 1,15,000 सांगायला आहे. दूध कितना है इसको?
ही तिसरा चौथा दिन है, 4.5-4 लिटर दूध देली.
हाँ हाँ, तीसरा चौथा दिन इसको और बढ़ेगी, कच्चा दूध बढ़ेगी दूध.
कम ज़्यादा हो जाएगा?
हो जाए.
एक ही लाए भैंस?
हाँ, अभी एक ही गावड्या लायले ना बाकी.
हाँ, तो अपना नंबर बोलो सर.
7219463186.
चलेगा.
नगर.
अरे पैसे राहू दे, कुठे जाणार आहे पैसे? मी असल्यावर काय? 3 लिटर दुधाची भाषा.
त्यांना सोडून
जाऊ दे ते, जाऊ दे, माझ्या संग भाषा करत नाही.
तीन तीनची भाषा का?
हा, तीन तीनची भाषा.
चलो भाई, तीन तीन जो है 10,000 देना पका, बाकी ले ले मत.
अढ़ाई अढ़ाई भी चलेंगे, तीन जन तो अढ़ाई देना. हा हा हा.
हा, पैसे भेटणार नाही.
नाही भेटू दे, दूध निघलं तर.
तर मित्रांनो, या म्हशीचा व्यवहार चालू आहे. तर आपण तुम्हाला कमी किमतीच्या म्हशी दाखवणार आहे. कितना कीमत है शेठ भैंस का?
इसके बोले 70.
70,000 बोल रहे हैं. कितना दूध है शेठ इसको?
इसको है तीन तीन.
3-3 लिटर दूध आहे.
हाँ.
तर मित्रांनो, 70,000 रुपये म्हशी सांगायची किंमत आहे. 3-3 लिटर दूध आहे. तर मित्रांनो, पूर्ण तुम्हाला आपण शेतकऱ्याच्या म्हशी दाखवणार आहोत आज.
फायनल सांगा त्या भाऊले. हा, अशी आहे की 50च्या भाव.
आता ही काय मित्रांनो, बघा म्हैस. किती किंमत आहे हो म्हशीची?
85,000.
85,000 आहे का?
हो.
कोण गावची?
नगर देवला.
नगर देवळ्याची.
देखा देखा.
तर मित्रांनो, 85,000 म्हशीची किंमत आहे. म्हैस बघा तुम्ही आता. वरचे दिवस बाकी का भाऊ?
2-4 रोज.
2-4 दिवस घेईल का? जनल्यावर किती दूध किती देते जनल्यावर?
जनलेवर 11 लिटर, 5.5-5 लिटर दूध देते.
5.5-5 लिटर दूध देते का? आता काही मागणी लागली का बाजारात?
हा, मागते.
कितीला मागत आहे? 65,000. आपल्या अपेक्षा कितीपर्यंत आहे?
75 पाहिजे.
75 आपली अपेक्षा आहे का? तर नंबर सांगा तुमचा.
8805462481.
बरोबर. तर मित्रांनो, 75,000 रुपयाची अपेक्षा आहे. म्हैस बघा तुम्ही, शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो.
85.
तुम्हाला मित्रांनो आपण खास करून शेतकऱ्याच्या म्हशी दाखवतोय.
तर मित्रांनो, इकडं शेडमध्ये पण म्हशी असतात, त्या व्यापाऱ्यांच्या म्हशी, त्या आपण तुम्हाला आज दाखवणार नाही. आपण आता तुम्हाला काही लागण म्हशी दाखवतो. एक तुम्हाला आपण एक बाजार दाखवून देतोय मित्रांनो, एक तुम्हाला अंदाज लागावा. तर मित्रांनो, आता म्हशी आहेत बाजारामध्ये, पण त्या कसं आहे, व्यापाऱ्यांच्या म्हशी, त्या आज तुम्हाला आपण दाखवत नाही. आता तुम्हाला काही लागण म्हशी दाखवून देतो. तुम्हाला कमी किमतीच्या म्हशी दाखवण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. जेवढ्या कमी किमतीच्या आल्या होत्या तेवढ्या कमी किमतीच्या दाखवलेल्या आहे आपण. आज काही 35, 40, 45, 50 वाली काही म्हशी आपल्याला बघायला भेटली नाही. ती एक होती मित्रांनो 50-55 वाली, पण ते तिची 70,000 किंमत सांगत आहे. आता इकडं जर आहेत मित्रांनो, आता लागण म्हशीचा बाजार आहे हा. हा जो बाजार आहे ना, हा लागण म्हशींचा आहे. आता एक वगार आलेली आहे बाजारमध्ये. वगार आहे का हो? काय किंमत याची? 25,000 रुपये. तर मित्रांनो, जाफराबादी गिरमध्ये 25,000 किंमत याची.
जातची गिर आहे प्युअर.
जातची गिर आहे. कोण गावचे तुम्ही?
बोरखेडा पिराचा.
नंबर आहे का तुमच्याकडं?
हा, मोबाईल घरी आहे पण.
बोला. नका नका, राहू द्या. शेतकरी का बरं? तर मित्रांनो, शेतकरीची बघा तुम्ही. तर मोबाईल त्यांचा घरी मित्रांनो, जर आपण नंबर घेतला असता.
काढेल तिथं बरं का, कालच्या गाडीची म्हशी दूध काढेल तिथं.
एवढी लाथ थोडी मारू दे म्हैस, बसू दे का म्हैस.
दूध पिळेल म्हशी.
तर मित्रांनो, हा जो बाजार आहे हा लागण म्हशीचा बाजार आहे. 4 महिने, 6 महिने, 7 महिने.
4 महिने 8 महिने काका.
बघा मित्रांनो, एक 4 महिने आणि एक 8 महिन्याची.
काय चालू गाडीचा माल अजून खायला पेल नाही माल.
एक 4 महिने, एक 8 महिन्याची. ही पण आहे का? किती महिन्याची?
8 महिने.
8 महिन्याची का? आणि एक आहे मित्रांनो 8 महिन्याची. बघा, गावरानमध्ये आहे का?
गावरानी ओरिजिनल आहे. पेपर नाही, शेतकरी माल आहे.
शेतकरीचा माल. तर म्हशी आहे बघा मित्रांनो तुम्ही. आता बऱ्याचशा म्हशी मित्रांनो इथं कालच्या बाजाराचे असतील, मालेगावच्या बाजाराचे.
या इकडे, या पुढे या.
आता यांच्या तुम्हाला आपण म्हशी दाखवतो.
हे बघा, 4 महिन्याची, ही 3.5 महिन्याची, ती 3 महिन्याची, ती 3 महिन्याची.
ही 4 महिन्याची का? मग 3.5 महिन्याची मधली. दोघे 3-3 महिन्याच्या पुढच्या.
हो, यांना दोघींनाही दूध आहे आणि हिलाही दूध आहे.
दूध आहे, हिला पण दूध आहे.
हो, हिला 5 दूध आहे, हिला 6 लिटर दूध आहे, तिला 4 लिटर दूध आहे.
काय भाव हिचा?
हिचा भाव 55चा, त्या दोघींचा 60चा.
हिचा भाव 55चा आहे. दोघींचा 60चा भाव आहे.
हो, आणि हिचा भाव 55.
हिचा मधलीचा 55चा भाव आहे का?
हो, तर तुम्ही जे बैठकीला होईल त्याच्यात कमी जास्त होऊन जातील आणि होऊन जातील.
बरोबर, एकदम रिजनेबल किंमत आहे. अजून बैठकमध्ये कमी जास्त होईल. बरं, तुमचा नंबर सांगून द्या मग.
सुनील घुले, 9766867374.
हां, बरं बरं.
चाळीसगावात दावण असते आपली पेशल.
चाळीसगावचं दावण आहे. बरं बरं.
धुळे, मालेगाव आणि वरखेडी, चाळीसगाव, चाळीस बाजारात आपल्या म्हशी.
वरखेडी. बरं, चारी बाजार करता. तर मित्रांनो, भावांची तुम्हाला चारी बाजारामध्ये म्हशी बघायला भेटणार आहे. आता या म्हशीचा 60,000चा भाव आहे, किंमतीचा 55चा भाव आहे.
दोघं तीन तीनचे आहे, जोडा जोडा घ्या.
तुम्हाला थोडं मागून दाखवून देतो मित्रांनो म्हशी.
हिशोबा 40चा भाव. सोडून जाऊ का?
नका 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 नका. हे काय का सोनू भाई आज 4 महिन्याची का?
4 महिन्याची 4.
एक होती का?
बघ आले.
तर बघा मित्रांनो, 4 महिन्याची.
का चांगली बघायची म्हशी. ए
काय किंमत वगैरे सोनू?
दादी बा, ते सांगायचे 65,000 आहे, 53,000चे मागताय, फायनल 56 सांगितले.
65 सांगायला, 53ची मागताय, 56 आपण फायनल सांगून दिलेली आहे.
तुमच्या युट्यूब मार्फत आले तर 55,000चे दोन टाकायचे.
तर बघा मित्रांनो, युट्यूब तर्फे घेतली तुम्ही तर 55,000ला ही म्हैस फायनल होणार आहे. बघा तुम्ही, दूध पण आहे तिला.
ए बा पाळे.
बरोबर, मस्त आहे, छान आहे एकदम. एकाच होती का सोनू भाऊ आज?
हा, 2,000 एक विकले गेले काल, त्या चारही म्हशी विकल्या.
एक विकली का? तुमचा पण कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9561196495.
बरोबर. तर मित्रांनो, सोनू भाऊ तुम्हाला चाळीसगावचा बाजार, मालेगावचा बाजार आणि धुळेचा बाजारमध्ये मग लागण म्हशी बघायला भेटणार आहे.
बरं पाळी.
सर्व लागण म्हशी मित्रांनो, नेहमी चाळीसगावच्या बाजारला 40-50 लागण म्हशी आलेले असतात. जर कोणाला म्हशी घ्यायला यायचं असेल, शनिवारचा बाजार असतो, तर येऊ शकता मित्रांनो तुम्ही.